कुरुल स्मशानभूमीत धक्कादायक घटना. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप. नागरिकांकडून संताप. सीसीटीव्ही बसवण्याची नागरिकांकडून मागणी. mohol तालुक्यातील कुरुलमधील स्मशानभूमीतील महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्यानंतर सोने शोधण्यासाठी मृतदेहाची राख मध्यरात्री पळवून नेण्याची घटना घडली आहे. या संदर्भात कुरुल ग्रामपंचायतीनं तातडीनं उपाययोजना कराव्यात तसेच सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी नागरिकांकडून व्यक्त होते. कुरुल सोहाळे रोडवरती ग्रामपंचायतीच्या हद्दीत स्मशानभूमीत मरण पावलेल्या नागरिकांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातात. त्याप्रमाणे सतरा सप्टेंबरला महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्यानंतर रात्री या मृतदेहाची राख तिसरीला साठवण्यासाठी सकाळी स्मशानभूमीत गेल्यानंतर राख व हस्ती चोरीला गेलेल्याचं निदर्शनास आलं. हिंदू धर्मानुसार मृत्यू झालेल्या दिवशी मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातात. तिसऱ्या दिवशी सकाळी या मृतदेहाची राख नदीला सोडली जाते. या विधीला सावडणे असं म्हणतात. अस्थी एका मातीच्या मडक्यात केल्या जातात. गोळा करून त्यांचा एखाद्या धार्मिक पार्श्वभूमी असलेल्या ठिकाणच्या नदीतील पाण्यात विसर्जन केले जातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. अंत्यसंस्कार हे साव अंत्यसंस्कार ते सावडणे या दरम्यान एक रात्र नक्की असते. रात्री अंत्यसंस्कार केलेला मृतदेह महिलेचा असल्यास राख व अस्थी चोरीला गेलेल्यांच्या घटना घडतात. कुरुल ग्रामपंचायतीने या संदर्भात प्रतिबंधक उपाय योजून अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी उच्च क्षमतेचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षक नियुक्त करण्यात यावा. त्यामुळे आगामी काळात हे प्रकार बंद होतील असं कुरुलमधील नागरिकांनी तडका न्यूज मराठीशी बोलताना म्हटलंय.